आज श्रावणी सोमवार आहे आणि आज चौथ्या श्रावणी सोमवार निमित्तानं Jyotirlinga Bhimashankar नगरी सजली आहे. पहाटेची महापूजा आरती झाल्यानंतर मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. आज Krishna Janmashtami आणि चौथा सोमवार असल्यानं देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक या ठिकाणी दाखल झाले आणि थेट मंदिर गाभाऱ्यामधून या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
तर गोकुळाष्टमी आणि चौथा श्रावणी सोमवार असा एकत्रित योग आल्याने मंदिर गाभारा आकर्षक अशा फुलांनी सजवण्यात आलेला. आपण या ठिकाणी पाहू शकता, शिवलिंगाच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच या ठिकाणी गर्दी पाहायला मिळते. पहाटेची महापूजा झाल्यानंतर मंदिर हे खरं तर भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात आलेले आहे. आपल्यासोबत या ठिकाणी बोलण्यासाठी पुजारी आहेत. काय सांगाल, देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक दर्शनासाठी येत आहे, काय वेगळेपण आहे, काय आख्यायिका आहे?
यम डाकिनी शाकिनी का समाजे निषेव्यमाणं पिशदासनैश्च सदैव भीमादिपदप्रसिद्धं तम शंकरम भक्तिहितं नमामि. पण इथं जे आहे इथली विशेषताच आहे, 12 ज्योतिर्लिंगांपैकी फक्त एक असं आहे की शिव आणि शक्ती इथं एकरूप आहे.
नक्कीच मी कॅमेरामॅनला विनंती करेन, ही माता पार्वती आहे आणि हे भगवान शंकर आहे. देशातलं एकमेव हे ज्योतिर्लिंग आहे की ज्या ठिकाणी माता पार्वती आणि भगवान शंकर हे एकत्रित असून या ठिकाणी देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक या दर्शनासाठी गर्दी करत आहेत. Hemant Chapude, Zee Media, Bhimashankar, Pune.
Zee 24 taas.